हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, मी अगदी 2 दिवसात किती सुंदर सुंदर असे ब्लाऊजचे डिझाईन शिवलेले आहेत, त्या मी तुम्हाला दाखवणार आहेत. बघा, हे टोटल 8 ब्लाऊज आहेत. हे सगळे 8 ब्लाऊजांचे सुंदर असे मी काही ना काही काही ना काही वेगळी अशी डिझाईन बनवलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवणार. तर चला बघूया, एक एक करून आपले ब्लाऊजचे डिझाईन बघूया. बघू शकता, हा गोल्डन आपला ब्लॅक कलरचा आपला ब्लाऊज आहे. त्याच्यावरती अशी गोल्डन कलरची सुंदर मी लेस अटॅच केलेली आहे. बघू शकताय तुम्ही, लेसला काहीतरी वेगळा सुंदर आकार देऊन इथे छोटासा बटन लावलेला आहे. बघा, असा पान गळा डीप काढलेला आहे, सुंदर असं लटकन दिलेलं आहे. हे कॉम्बिनेशन ब्लॅक आणि गोल्डन खूप सुंदर दिसते. बघा, मस्तपैकी असं लटकन कपडाचा तयार केलेला आहे. अशी डबल लेअर मध्ये अशी लेस लावलेली आहे. बघू शकता, छोटी अशी सुंदर मस्तपैकी अशी आपली फुगाबाही ठेवलेली आहे. फुगाबाही घातल्यानंतर खूप सुंदर दिसते, अशी लक्षात येत नाही. बघू शकता, दोन्ही बाही फिनिशिंग बघा किती सुंदर असा आलेला आहे. बघू शकता, हे आपलं कटोरी ब्लाऊज असणार आहे. बघू शकता, हे आपली दोन्ही साईडची कटोरी आणि हे आपलं ब्लाऊज बघा किती सुंदर असं फिनिशिंग सहित आपलं एक ब्लाऊज तयार झालेलं आहे. हे आपलं दुसरं ब्लाऊज, हे सुद्धा कटोरीच ब्लाऊज आहे. बघू शकता, इथे मी साडी आपली बॉटल ग्रीन कलरची आहे म्हणून इथं सुंदर असा गोट बॉटल ग्रीन कलरच्या साडीचा लावलेला आहे. बघू शकताय तुम्ही दोन्ही साईड हे सुद्धा आपलं कटोरी ब्लाऊज असणार आहे. कटोरीचा पप वगैरे बघा किती सुंदर असा आलेला आहे. ब्लाऊज सुद्धा फिनिशिंग खूप सुंदर असा आहे. बघू शकताय तुम्ही, हे आपल्या पफ स्लीव्ह आहेत. बघा, थोडस असं घातल्यानंतर वरती आपला पफ येणार आहे. बघू शकताय तुम्ही, घातल्याशिवाय व्यवस्थित दिसत नाही. दोन्ही सुद्धा पफ आहे. बघू शकता, जेवढे काठ आहेत अगदी तेवढीच अशी लॉंग पफ स्लीव्ह शिवलेली आहे. बघा, सुंदर काहीतरी वेगळा गळा घेऊन असा गळा घेतलेला आहे. त्याला असा सुंदर पफ तयार केलेला आहे. त्याला कपड्याचे लटकन बघा किती सुंदर असं छोट आपलं लटकन तयार झालेलं आहे. भोवरती गोल्डन कलरचा बीड्स लावलेला आहे. गळ्यावर खूप सुंदर असे गोल्डन कलरची लेस लावलेली आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं ब्लाऊज दिसत आहे. साडी ग्रीन कलरची आहे म्हणून इथे थोडासा कपडा मी ग्रीन कलरचा वापरलेला आहे. बघा किती सुंदर असं कॉन्ट्रास्ट कलरचं आपलं ब्लाऊज तयार आहे. हे आपलं साधं रेग्युलर ब्लाऊज आहे.
बघा, त्याला मी हा सुंदर ही पायपिंग आहे, ही साडीच्या कपड्याची मी लावलेली आहे. हा सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. ह्याला अजून हुक वगैरे आय वगैरे मी काही केलेलं नाही आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, आणि इथं सुद्धा बाहीला सुद्धा आपला मी गोट लावलेला आहे. बघू शकता किती सुंदर नाजूक असा आपला गोट आलेला आहे. बघू शकताय साडीतला कपडा थोडासा काढून मी असं गोट तयार केलेला आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला गोट दिसत आहे. बघा, हे सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. गळ्याला सुद्धा तसाच मी सुंदर असा बारीक गोट लावलेला आहे. बघू शकता किती सुंदर असे आपले ब्लाऊज तयार आहे. हे आपलं गडवाल स्पेशल ब्लाऊज आहे. गडवाल साडीवरचं सुंदर असं आपलं कटोरी ब्लाऊज आहे. बघा, इथं कस्टमरला थोडेसे पुढच्या साईडला पुढच्या गळ्याला काठ हवे होते आणि ते थोडेसे पुढच्या साईडला काठ घेतलेले आहे. गडवाल साडीचा जेवढा जेवढा काठ होता तेवढीच बाही मी ठेवलेली आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं झालेलं आहे. ह्याचे डिझाईन सुद्धा खूप सुंदर नवीन आहे. बघू शकता बघा, मटक्या गळ्यावरती सुंदर अशी हा आपला मटका गळा आहे. त्याच्यावर सुंदर अशी मी गडवालची साडी येल्लो कलरची आहे म्हणून मी येल्लो कलरची इथं लेस वापरलेली आहे. जेवढी लेस ब्लाऊजपेक्षा कॉन्ट्रास्ट वापराल तितकं ब्लाऊज सुपेरियर दिसतं. म्हणून मी अशी मटका गळ्यावरती अशीच नवीन वेगळ्या प्रकारची काहीतरी लेस फिरवलेली आहे. इथे तुम्ही बटन लावला तरी खूप सुंदर दिसणार आहे. इथे जरी लावला तरी मी काही लावणार नाही. साड्यांच्या कलरची मॅचिंग लेस लावून घेतलेली आहे मटक्या गळ्यावरती. बघू शकताय तुम्ही, नॉट सुद्धा मी साडीवरती मॅचिंग लावलेली आहे. हे थोडेसे काठ शिल्लक होते, त्या काठापासून सिंपल असं मी लटकन केलेलं आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली डिझाईन झालेली आहे. हे सुद्धा आपलं कटोरी ब्लाऊज असणार आहे. बघू शकताय तुम्ही. नेक्स्ट आपलं पुढचं ब्लाऊज सुद्धा कटोरी ब्लाऊज असणार आहे. बघू शकताय अगदी काठ किती सुंदर आहेत बघा. त्याची साडी सुद्धा खूप सुंदर आहे. बघू शकता हा आपला मटका गळा आहे. मटका गळ्यावरती सिंपल अशी मी साडी अशा कलरची आहे, त्यामुळे मी साडीच्या कलरची सिंपल अशी नॉट टाकलेली आहे. आपण सुद्धा आपण छोटेसे लटकन लावून घेतलेले आहे. बघू शकताय सुंदर असं आपलं ब्लाऊज तयार आहे.
हे सुद्धा आपलं गडवाल साडीवरचंच ब्लाऊज आहे, बघू शकताय. कटोरी हे सुद्धा आपलं कटोरी ब्लाऊज आहे. ब्लाऊजचं फिनिशिंग बघा, गळ्याची पायपिंग बघा किती सुंदर नाजूक अशी आलेली आहे. ही आपली देवसेना बाही आहे बघा, बाही घातल्याशिवाय काही लक्षात येत नाही. ही आपली अशी देवसेना बाही आहे, बघू शकताय तुम्ही. देवसेना बाही आपली साडी आपली अशी डार्क ऑरेंज कलरची आहे, म्हणून अशी डार्क ऑरेंज कलरची लेस वापरलेली आहे. याचा पफ बघू शकता किती सुंदर असा आपला पफ आलेला आहे, बघू शकता. इथं सुद्धा मी तीच लेस वापरून दोन्ही बाहीवर सुंदर अशी डिझाईन तयार केलेली आहे. देवसेना बाहीचा लुक अगदी सुंदर घातल्यानंतर येतो, घातल्यानंतर परफेक्ट असा येतो बघा. हे गडवालचं जे आपलं काठ होतं ना, त्या काठापासून सुंदर अशी मी डिझाईन बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. अजून बटन सुद्धा उक्क सुद्धा मी लावलेली नाही बघा. इथं पाहिजे असेल तर तुम्ही एक एक गोल्डन कलरचे मणी लावू शकता. कॉपर कलरचे काठ होते ते काठ एवढे छोटे काठ होते, एवढ्या छोट्या काठापासून मी अशी डिझाईन खूप सुंदर डिझाईन बनवलेली आहे, बघू शकताय. व ही अशी आकारात लेस जॉईन केलेली आहे. साडी आपली अशी आहे, त्यामुळे मी अशी लेस लावलेली आहे. बघा किती सुंदर आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. हे सुद्धा आपलं कटोरी ब्लाऊज असणार आहे बघा. एक सुंदर असं लग्नाचं ब्लाऊज माझ्यासाठी आलेलं आहे. हे सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता. हे पायपिंग सुद्धा किती सुंदर अशी आलेली आहे. साडीच्याच कलरची मी पायपिंग इथं लावलेली आहे. हे सुद्धा कटोरी ब्लाऊज आहे. लांब स्लीव्ह अगदी सिंपल ठेवलेलं आहे. कस्टमरला स्लीव्ह सिंपलच हव्या होत्या म्हणून मी सिंपलच ठेवलेलं आहे, बघू शकता. इथं आपला हार्ट शेपमध्ये उजव्या बाजूला, आपला डाव्या बाजूला पदर असतो म्हणून उजव्या बाजूला गोल गळ्यावरती असा हार्ट शेपमध्ये मस्तपैकी फुल दिलेलं आहे. त्याला असं एक बटन दिलेलं आहे. इथं जे रेडीमेड not लावले, इथं रेडीमेड जे लटकन असतात ते मी अटॅच करणार आहे. बघा गोल गळ्यावर सुद्धा खूप सुंदर अशी आपली डिझाईन होऊ शकते. बघा असा घातल्यानंतर ना थोडासा असा आपला डीप गळा पसरणार आहे, बघू शकता. याला हुक वगैरे काहीच केलेलं नाही. हे आपलं लास्टचं ब्लाऊज आहे, बघू शकताय तुम्ही. कटोरी ब्लाऊज आहे. हे सुद्धा अगदी सुंदर नाजूक अशी पायपिंग केलेली आहे. ओळखत नाही तुम्हाला पायपिंग मी केली आहे किंवा नाही, बघू शकता. हे सुद्धा सुंदर असं आपलं कटोरी ब्लाऊज आहे. स्लीव्ह अगदी 4.25 4.5 इंचाच्या स्लीव्ह तयार आहे, बघू शकता. दोन्ही साईडना सिंपल असा मटका गळा, सुंदर असा मटका गळा ठेवलेला आहे.
सुंदर असा मटका गळा शिवून तयार केलेला आहे. त्याला असे सुंदर कपडाचे लटकन लावलेले आहे. बघू शकता किती सुंदर असं ब्लाऊज तयार आहे, सिंपल आणि सोबर सुंदर असे दिसत आहे. माझ्या ब्लाऊजचे डिझाईन तुम्हाला आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून अशाच छान छान ब्लाऊजच्या डिझाईनचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.